शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आणि स्वयंपाकाची घाई, त्यात पाणी पण आले, मोटर चालू केले, पाणी भरते. तर पाणी ना परवा दिवशी आलं नव्हतं, म्हणजे काय झालं दुपारी आलं आणि लगेचच पाणी गेलं, काय गेलं कळालंच नाही, गेलं का आहे, पण टाक्या काय भरल्या नव्हत्याच. तसेच मोटर बंद केली आणि आहे का नाही पाणी हेच समजलं नाही. तर आता मी स्वयंपाक करायला लागले. तर बाजारातून अशी हरभराची ना ही भाजी आणली होती, तर धुवून ठेवली मी. तर ही भाजी धुवून बिना धुता पण करतात. आणि इथं लावले पावटा शिजायला, तर पावट्याची उसळ करावं म्हटलं सुकी, आणि हरभऱ्याची भाजी करणार आहे. तर ह्यांना भाजी खूप आवडते. तर ही भाजी धुवून न धुताही करतात बरं का, तर मी मात्र धुवून घेतले, का तरी का आपल्या रानातली नाही आहे, विकत आणलेली धूळ वगैरे बसलेली असते. आपल्या आपल्या रानातली आणली असली खुडून तर कसं फ्रेश थोडं असतं ना. तर पण बाजारात विकायला आल्यावर कसं होतंय, सगळ्यांनी हात लावलेलं म्हणा किंवा धूळ ही खूप हे होतं. तर ना तर ही भाजी आता मी ना करते. तर मला माहीत नव्हतं की म्हणजे धुत नाहीत म्हणून बरं का. तर ना आमच्यात अगोदर ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा मी केली होती ना, त्यावेळेला आमचे सासरे मला म्हणायची भाजी धुवायची नसती, कारण की ह्याच्यावर आम असते एक असं आंबट थोडंसं हरभराचं नसतं का, तर मग तेच धुतल्यानंतर ते सगळं गेल्यानंतर मग काय खायचं, तर ही भाजी म्हणजे चव लागत नाही असं म्हणायचे. पण आता विकतचं आपण आणतोय तर धुवायला तर लागते. तर धुवून परवा पण एकदा मी केली होती, पण त्या दिवशी काही ब्लॉगमध्ये घेतलीच नाही, पण छान झाली होती, धुवूनच केली होती मी. आणि यांच्यापुरती ह्यांना जरा जास्त आवडते. तर आता भाजी वगैरे करते, कणिक मळून ठेवल्या, चपात्या करायच्या. आणि तब्येत ठीक नव्हती त्यामुळं 3 दिवस झालं रविवारपासून माझे व्हिडिओ काही ब्लॉग कसलेच आले नाही. काल परवा दिवशी तेवढा एक छोटा मिनी ब्लॉग करून टाकला होता. आणि अमावस्याविषयी रविवारी सुद्धा मला भरपूर माहिती द्यायची होती, जेवढं मला माहिती आहे तेवढं, का तर सगळ्या ताईंना माहीत असेल नसेल माहीत व्हावं म्हणून, पण नाही आजारी असल्यामुळं करताच आला नाही ब्लॉग. तर चला ठीक आहे, आता आवरते कामं पटापटा आणि शेअर करते तुमच्याशी सुद्धा. तर तेल तापत ठेवले आणि इथं असं लसूण आणि ना मिरची बारीक करून घेतलं होतं मी, थोडंसं जिरं आणि हे मिश्रण टाकून भाजी करणार आहे. आता भाजी टाकते मी. तर भाजी ना झटकून चांगली निवडून घेतली. तर ना झटकून झटकून ही भाजी निवडायला लागते, किडा वगैरे एखादा असू शकतो, आळी वगैरे, त्यामुळं.
थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं. तर लाईट गेली, मोटर आता बंद करायला लागेल मला. आणि लाईट गेली त्यामुळं मग मोटरचं बटन बंद केलं आले. तर ना किती वेळ झाला, 20च मिनटं लाईट होती पाणी आल्यापासून. त्या दिवशी उशिरा आल्यामुळं पाणी टाक्या भरल्या नाहीत. आता आज पण लाईट गेली आणि आता भाजी व्हायला लागली. इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि भाजी तयार झाली. पावटा छान असा शिजलाय. तर आता बारीक करून ना लसूण खोबरं बारीक करून पावट्यासाठी घेणार आहे. तेल ठेवले तापायला, आणखीन जिरे मोहरी टाकायचे आहेत आणि इथं पावटा हे करून घेतलाय. तर नेहमी एकाच पद्धतीनं करत नाही, तर आजच मी ना पावटा असं शिजवून घेतलाय. तर नेहमी मात्र तेलात भाजून घेऊन नंतर ना थोडंसं त्याला ठेचून घेऊन फोडणी टाकायचं, म्हणजे आमटी करायची असल्यावर करते. आज थोडं सुक्कं करावं म्हणलं डब्याला, म्हणून मग शिजवून घेतलाय आणि छान असं शिजलाय पण. इथं लसूण खोबरं पण घेतलंय बारीक करून. भरपूर असा पावटा आणला होता बाजारातून, तर थोडं लसूण खोबरं पण घातलं. चांगलं आता हे भाजू नये तेलामध्ये. थोडीशी हळद टाकली. तर एकच चमचा तिखट टाकले. पोरींना डब्याला द्यायची भाजी. चांगलं मिक्स करून घेते. थोडंसं कूट टाकायचंय. मीठ टाकून कूट टाकते. अनुला मधनं शाळेला आवरून घालवलं आणि फास्टमध्ये गेली आता अनु. बाकीचं आता आवरते मी. आणि लाईट ना आज काय घोळ लावलाय ना, तीनदा लाईट गेली बरं का. तर आज काय लाईटीला बोलता येत नाही, बुधवार आहे ना, जायचा वारच आहे. तर तीनदा गेली आणि तीनदा आली लाईट. तर आता भाजी दाखवते. भाजी बघा, खूप छान भाजी अशी झाली.
देवपूजा बघा, छान अशी फुलं लागली होती आज. आणि तर एवढंच जेवण घेतलं, एवढीच भाजी घेतली मी. तर आज पण काय आता जेवायचं म्हणून थोडीशीच भाजी घेतली, कारण की म्हणलं परत आणखीन त्रास व्हायला नको, त्यामुळं म्हणलं आता थोडंसं जेवण करून घेऊया. देवपूजा वगैरे झाली नाही, छान अशी ना जास्वंदाची फुलं लागली होती, तर मोठी फुलं छान वाटतात घालायला. तर देवाला फुलं घातली. 2-3 दिवस देवपूजा पण दाखवली नाही, काय नाही मी. तर आता जेवण करून घेते, तुम्ही पण या सगळे जेवायला. तर आता फरशी पुसून घ्यायला लागली. मगाशी बाहेर गेले होते ना, बाहेरून जाऊन येऊन नंतर मग भांडी वगैरे घासली. भांडी राहिली होती घासायची, फक्त जेवण करूनच गेलेलो होतो. तर भांडी घासून वगैरे जरा बसले. हा
मी
नको. आणि आम्हाला फरशी पुसायची आणि आता म्हणलं चला फरशी पुसून घेऊया. आणखी फरशी पुसायची सकाळी राहिली नव्हती. सकाळी पाण्याची घाई, कितीदा लाईट गेली आणि कितीदा आली माप नाही. परत बाहेर गेलो ती राहिली. आता सगळं किचन हॉल फरशी पुसून आवरते. अनुच मध्ये मध्ये चालू, अनुला फरशी पुसायची. तर काय ते बांगडे आणि असा अनुला ना आणला होता ड्रेस. तर ड्रेस आणायसाठी गेलो होतो, तर असा ड्रेस आणला अनुसाठी. तर ड्रेस ना दोन मला ते लय दुकान आम्ही फिरलो, बरीच दुकान ड्रेस फिरलो आम्ही. तर जिथं नेहमी जातो ना खरेदीला तिथं काय झालं, तिथं एकच होता, एकच फक्त. आणि ती यांना काही पसंतच पडला नाही. मी म्हणलं तर घेऊया असू दे, पण नको म्हणायला लागले आणि म्हणून मग घेतला नाही. जिथं नेहमी जातो तिथं फक्त एकच. ते म्हणजे व्हाईट ड्रेसच जास्त मागणी नसते आणि त्यात एकदम जास्त असं व्हरायटीज नाहीच म्हणले, एकच आहे. आणि ते पण थोडासा खराब झाला होता म्हणून ते म्हणले ते न्या जावा डिस्काउंटमध्ये, पण नकोच म्हटलं यांना. आणि त्यात ते पसंतच नव्हता म्हणून घेतला नाही. परत मग मैत्रिणीचं एक दुकान आहे तिथं गेलो होतो त्यांच्या ह्याच्यात, पण तिथं पण एकच होता. आणि तिथं पण तो पण ह्यांना काय ती पसंतच पडेना, म्हणजे ती हां, म्हणून मग तिथं पण तो घेतला नाही. आणि परत तरी पण हा पण इतका बरं असू दे म्हणलं, मला तर नव्हताच का तर ना थोडी अजून डिझाईन असावी असं वाटत होतं मला, पण असू दे म्हटलं. हा ड्रेस मग पसंत पडला आणि मग फायनली मग घेतला. बरीच दुकानं फिरलो आम्ही, खूप दुकानं, म्हणजे जवळजवळ 2 तास फिरलो. तर व्हाईट ड्रेसमध्ये असं जास्त कोण घेत नाहीत व्हाईट ड्रेस, त्यामुळं व्हाईट ड्रेसमध्ये जास्त हे मिळालंच नाही, म्हणजे बघायला ऑप्शन नव्हते जास्त, म्हणून मग नाही घेतलं. आणि बांगड्या घेतल्या अनुला आणि मला एक टिकल्याची डबी घ्यायची होती. खरं तर चंद्रकोर टिकल्याचं पाकिट घ्यायचं होतं, ते पण काय तिथं मनाजोगं मिळालं नाही, मग घेतलं नाही. मग आपली टिकल्याची डबी फक्त एक घेतली आणि 2 तास ना ते फिरून आम्ही आलो. मग अशी झाली कपड्यांची खरेदी अनुच्या. <laughs> तर आजचा ब्लॉग ना आपला कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा. कसे कसे पसंत. बाय. शुभ संध्या.
<laughs>